तर मग बनवूया लिंबूचं आंबट तिखट गोड चवीचं चटपटीत लोणचं. त्याच्यासाठी मी इथे 10 ते 12 लिंबू घेतले होते आणि त्याला कट करून त्याच्यामध्ये मीठ घालून बरणीमध्ये भरून 5 ते 6 दिवस ही बरणी उन्हामध्ये ठेवली होती. फोडी छान मऊ झालेल्या आहेत. तर आता बघूया मसाल्यांमध्ये काय घेतले. बडीशोप, धने, लवंग, दालचिनी, जिरं आणि काळी मिरी घेतली. हे छान भाजून घ्यायचं. आता बरणीमधल्या लिंबाच्या फोडी एका पातेल्यात काढून घेतल्या. इथे 12 लिंबू होते मीडियम आकाराचे. त्याच्यासाठी मी 1 वाटी गूळ घातलाय आणि हे गॅसवरती ठेवून गूळ वितळवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. लिंबू आणि मीठ एकत्र केल्यामुळं जे पाणी सुटतं त्यातच हा गूळ वितळून घ्यायचा आणि गुळालाही पाणी सुटतं गरम केल्यावर. आता गूळ विरघळतोय तोपर्यंत मी मसाला बारीक करून घेतलाय मिक्सरला. गूळ थोडासा वितळला की मग त्याच्यामध्ये हा बारीक केलेला मसाला घालायचा, हळद घालायची, लाल तिखट घालायचं आणि थोडंसं मीठ घातलंय मी आणि मिक्स करून हे मिश्रण थोडंसं घट्ट होईपर्यंत शिजवायचं. कोणी लिंबू कुकरमध्ये वाफवून घेऊन पण लोणचं बनवतात, पण ते थोडंसं कडू लागतं. उन्हामध्ये असं 4-5 दिवस मीठ घालून ठेवायचं, छान मऊ फोडी होतात आणि टेस्टी होतं लोणचं. आता हे मिश्रण थोडंसं घट्ट होईपर्यंत शिजवलेलं आहे आणि बघा गार झाल्यावर अजून घट्ट होईल. आता गॅस बंद केला आणि थोडंसं लिक्विड ठेवायचं याच्यात, म्हणजे छान लागतं टेस्टी लोणचं. आणि गार झाल्यावर बघू शकता किती घट्ट झालेलं आहे हे. आणि इथे आपलं लिंबूचं आंबट तिखट गोड असं चटपटीत मसालेदार लोणचं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा.